Namaste, me Kiran Mastaani Barshikar. Welcome to my YouTube channel. तर कसे आहात मित्रांनो? आशा करते की तुम्ही सगळेजण आनंदी असाल. तर मित्रांनो, येणाऱ्या मकर संक्रांतीच्या व उद्या असणाऱ्या भोगीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मनात काहीही ठेवू नका कुणाबद्दलही. सगळेजण आनंदी राहावा, एकमेकांबद्दल चांगला विचार करा, कुणाच्याबद्दल कधी वाईट चितू नका. जरी कुणावर तुमची नाराजगी असेल, रुसवा असेल, तर हे गोड तिळगुळ देऊन त्यांना गोड बोला आणि मनातील सगळा रुसवा बाजूला काढा. काय आहे, आज आहे- माणसाच्या जीवनात आज आहे तर उद्या नाही आहे, तर कशाला कुणाबद्दल रुसवा ठेवायचा? आपलं जीवन एकदाच आहे, त्यामुळं आनंदी जगा, सगळ्यांसोबत आनंदी राहा, सगळ्यांबद्दल चांगला विचार करा, तुमचंही सगळं चांगलं होईल. मी स्वतः किरण मस्तानी तुम्हा सर्वांसाठी, माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी, माझे सर्व भगवंत नगरीमधील बार्शीकर परिवारासाठी अं, खूप खूप आशीर्वाद देते. त्यांच्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. अं, केदारनाथ बाबाकडे सुद्धा मी प्रार्थना करते की तुमचा सर्वांचं चांगलं होऊ द्या, त्यानंतर माझं सगळं होऊ द्या. जगदंबा आदिमाया शक्ती तुम्हाला, माझ्या बार्शीकरांना, माझ्या इंस्टाग्राम फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला, सर्वांना सुखाचं ठेवो. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. थोडंसं कडू बोला पण सत्यच बोला. काळजी घ्या मित्रांनो. माझ्या येणाऱ्या सर्व ड्रायव्हर बांधवांसाठी पण मी खूप खूप प्रार्थना करते. या रोडवर, हा बार्शी सोलापूर रोड आहे, येथूनच अं, माझ्या सगळ्या व्हिडिओला सुरुवात झाली आणि तुम्ही सर्वांनी मला भरभरून सपोर्ट दिलं, प्रेम दिलं, त्याबद्दल पण मी तुमची फार आभारी आहे. आज तुमच्या सपोर्टमुळे, प्रेमामुळेच मला गोल्डन प्ले बटन सुद्धा भेटलं यूट्यूबकडून. आणखीन मला काय पाहिजे? यूट्यूबचं गोल्डन प्ले बटन म्हणजे काही काही जणांसाठी फक्त स्वप्न आहे, पण ते सुद्धा मला तुमच्यामुळे भेटलं. त्यामुळे माझ्या सर्व ड्रायव्हर बांधवांना अं, मी फार फार आभार मानते त्यांचे की तुम्ही मला एवढं प्रेम दिलं, आदर दिला. Thank you so much. काळजी घ्या, गाडी दमानी चालवा. नमस्ते. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.